नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालूक्यात बिबट्याचे पुन्हा आगमन. ब्रम्हगाव येथील हिंगणकर यांच्या वस्तीवरील रेड्यावर हल्ला. एकशे पन्नास फूट पर्यंत ओढत नेऊन पाडला फडशा. दोन महिन्यांपूर्वी कपिलापूर येथे पकडला होता बिबट्या. शेतकऱ्यात पुन्हा भीतीचं वातावरण.
तुमचं नाव सांगा आधी. पूर्ण
महादेव गोवर्धन हिंगणकर,
अं, गाव सांगा.
ब्रह्मगाव. अंदाजे पहाटे पहाटे चारच्या टायमा.
चारशे टायमाला.
हा, नाही राहत.
तुम्ही ह्या वस्तीवर इथं राहताय का तुम्ही? हे तुम्ही कधी पाहिलं हे?
मी सकाळी आहे सहा वाजता आलो,
बरं, वन विभागाला कधी माहिती दिली ह्याची?
सकाळी दिली सात वाजता.
आहेत. तलाठी साहेबांनी पंचनामा केला. अं, वैद्यकीय अधिकारी आल्यात, ग्रामसेवक आल्यात. बिबट्याचं आहे, कारण हा पट्टा पिंपळवाडी ब्रह्मगाव पट्टा पूर्ण बागायती आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची कामे चालू झालीत, खत टाकणे हे बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा.
या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट तेरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालूक्यात बिबट्याचे पुन्हा आगमन झाले असून ब्रम्हगाव येथील महादेव हिंगणकर यांच्या शेतवस्तीवरील रेड्यावर बिबट्यानं शनिवार दिनांक एकतीस मे रोजी रात्री हल्ला करून रेड्याचा फडशा पाडला आहे. या घटनेची माहिती मिळताच सरपंच रुपेश काळे यांनी वन विभागाला माहिती दिली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी व पशुवैद्यकीय अधिकारी यांनी पंचनामा केला व हल्ला झालेल्या ठिकाणी कॅमेरे बसवणार असल्याची माहिती दिली. संपूर्ण तालुक्यात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला दोन महिन्यापूर्वीच कपिलापुरी येथे वन विभागानं पकडून सुरक्षित स्थळी सोडले होते.
अं, नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आता आम्ही सध्या ब्रह्मगाव शिवारातील अ, हिंगणगावकर यांच्या वस्तीवर आहोत आणि या पुन्हा बिबट्याचा आगमन झालेला आहे आणि या ठिकाणी हिंगणगावकर यांच्या रेडीवर रात्री बिबट्यानं हल्ला केलेला आहे आणि दोन महिन्याच्या नंतर बिबट्या पुन्हा परंडा तालुक्यात आल्याने परत शेतकऱ्यामध्ये एक प्रका- प्रकारे भीतीचं वातावरण झालेलं आहे. नेमकं काय प्रकरण घडलं, आज शेतकरी माझ्यासोबत आहे. मला त- तुमचं नाव सांगा आधी पूर्ण.
महादेव गोवर्धन हिंगणकर,
अं, गाव सांगा.
ब्रह्मगाव.
हे शिवार ब्रह्मगाव शिवारात येतं का?
हा, ब्रह्मगाव शिवारात येतो.
बरं, हे रेडीवर हवा हल्ला झाला त्या टायमास किती वाजता झाला असेल अंदाज आहे?
हे अंदाजे पहाटे पहाटे चारच्या टायमा.
चारशे टायमाला.
हा, नाही राहत.
तुम्ही ह्या वस्तीवर इथं राहताय का तुम्ही? हे तुम्ही कधी पाहिलं हे?
मी सकाळी आहे सहा वाजता आलो,
बरं, वन विभागाला कधी माहिती दिली ह्याची?
सकाळी दिली सात वाजता.
बरं, वन विभागाचे कोण अधिकारी कर्मचारी कोण कोण आलते?
आले ते, आले ते दोघ जण आले ते, ग्रामसेवक, तलाठी अधिकारी, पशु अधिकारी, डॉक्टर साहेब आलेत, सरपंच आलेत.
अं, अं, तलाट्यानं अं, तलाट्यानं पंचनामा केले का?
हा, के केली तलाठी साहेब आलते.
गेले का ते?
हा, गेले.
पंचनामा करून गेले.
तर काय म्हणायचं तुम्हाला, जर ही घटना प- दोन महिन्याच्या नंतर परत आपल्या परांडा तालुक्यात सुरू झालेलं आहे, कारण दोन चार महिन्यापूर्वी परांडा तालुक्यात वीस ते पंचवीस जनावरांवर शिकार झाली होती, लोकांमध्ये एक प्रकारची भीती निर्माण झाली होती.
हा,
कारण
पुराण्यापासून धोकाच आहे आम्हाला. आम्हाला वागावं वावरावं लागतंय आता, अडचण आहे सगळे, ऊसाचं क्षेत्र आहे सगळं.
काय तुम्हाला काय वाटतं, काय मागणी आहे तुमची?
काय मागणी, त्याला पकडावं अशी मागणी आमची.
अं, बिबट्याला पकडावा.
हा, त्याला पकडावं अशी मागणी आमची.
तसेच यांच्या सोबत या अं, सरपंच देखील या ठिकाणी आहेत. अं, मला सांगा सरपंच, हे घटना तुम्हाला कधी माहित पडली हे?
अं, सकाळी फोन आला होता हिंगणकरांचा मला आठ वाजता.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं, मग आपण वन विभागाला कळविलं. परत वन विभागाचे दोन अधिकारी शिपाई आलेत, वरिष्ठ अधिकारी अजूनपर्यंत आलेले नाहीत. तलाठी साहेबांनी पंचनामा केला, अं, वैद्यकीय अधिकारी आलेत, ग्रामसेवक आलेत. बिबट्याचं आहे, कारण हा पट्टा पिंपळवाडी ब्रह्मगाव पट्टा पूर्ण बागायती आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची कामे चालू झालेत, खत टाकणे हे बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे.
अं, तसंच अं, या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी अ, देखील आलेले आहेत. अ, सर, तुमचा परिचय सांगा आधी पूर्ण, कोणत्या इथं काम करता?
मी डॉक्टर बापूसाहेब देवीदास गावकरे, पशुवैद्यकीय दवाखाना वाकडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
अ, तुम्हाला कधी माहिती देण्यात आली ही घटनेची?
सकाळी सरपंच साहेबांनी फोन केला किंवा असा असा बिबट्यानं हल्ला केला एका म- रेडिओवर, त्यानंतरच इथं आलो मी इथं.
बिबट्या पकडला गेल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांनी सुटकेचा श्वास सोडला होता. मात्र शनिवारी रात्री ब्रह्मगाव येथे रेड्यावर हल्ला केल्याने शेतकऱ्यांमध्ये पुन्हा भीती निर्माण झाली आहे. गेल्या एका वर्षापासून बिबट्यानं परंडा तालुक्यातील अनेक गावांतील जनावरांवर हल्ले केले होते. बिबट्या पुन्हा दाखल झाल्यानं पशुपालकांची काळजी वाढली आहे.
अ, तुमची रेडी कुठे बांधलेली होती?
तिथे वस्तीवर बांधली होती.
वस्तीवर.
हा.
मग अ, बिबट्याने इथून अ, रेडीला घेऊन गेलेलं आहे.
हा, इथनं घेऊन गेले रेडी.
हम्म.
तर बघितली तर इथं नव्हती रेडी. मग त्यांनी बघितलं तर दाव तोडलेलं, मला वाटलं को- कुत्र्याने हल्ला केला काय की, तर नव्हता, तो ओढीत हो घेऊन गेला बिबट्या.
बिबट्याने ओढून घेऊन गेलाय.
हा, ओढीत घेऊन गेला.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.